नमस्कार सभी को। मैं आज आपको महावीर ड्रेसेस के बारे में बताना चाहता हूं। महावीर ड्रेसेस सिर्फ एक दुकान नहीं, बल्कि हर छात्र की ज़रूरतों का पूरा समाधान है। यहाँ पर आपको मिलती है बेहतरीन गुणवत्ता वाली स्कूल ड्रेसेस सभी साइज में। इसके साथ साथ यहाँ उपलब्ध हैं मजबूत और स्टाइलिश स्कूल बैग, आरामदायक टिफिन बैग, टिकाऊ वाटर बॉटल और बारिश से बचाने के लिए रंग बिरंगे छाते। यहाँ की टाई और बेल्ट्स भी बहुत अच्छे क्वालिटी की होती हैं, जो हर स्कूल की ड्रेस को पूरा लुक देती है। महावीर ड्रेस में हर स्कूल की यूनिफॉर्म, एक्सेसरीज और ज़रूरी सामान एक ही जगह पर मिल जाते हैं, वो भी बहुत ही उचित दामों पर। तो अगर आपको चाहिए एक भरोसेमंद और क्वालिटी वाला विकल्प, तो एक बार ज़रूर आइए महावीर ड्रेसेस पर। धन्यवाद।
युएपीए, मकोका, एन एस एल असे अनेक दहशतवाद विरोधी आणि नक्षलवाद विरोधी कायदे अस्तित्वात असतानाही महायुती सरकारने जाणीवपूर्वक जनसुरक्षा विधेयकाच्या नावाखाली भाजप सुरक्षा विधेयक हे आणलेलं आहे आणि त्याला त्यामुळेच मोठ्या प्रमाणात विरोध होतोय, कारण मुळात हे जनसुरक्षा विधेयक लोकांच्या सुरक्षेसाठी नसून लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी ज्या संघटना, संस्था आणि व्यक्ती हे सरकारच्या विरोधात, सरकारच्या चुकीच्या धोरणांच्या विरोधात आवाज उठवत असतील त्यांना दडपून त्यांना तुरुंगात डांबण्यासाठी आणलेला आहे. एवढाच या जनसुरक्षा विधेयकाच्या माध्यमातून अर्थ निघतो. एकीकडे अर्बन नक्षलवाद ही संकल्पना जी मुळात याआधी कधीही अस्तित्वात नव्हती ती समोर आणली गेली आणि त्या माध्यमातून डाव्या आणि कडव्या डाव्या विचारसरणीच्या संस्था आणि संघटनांना देशद्रोही ठरवण्याचा घाट हा महायुती सरकारने आणलेला आहे, जे अतिशय चुकीचं आहे. बेकायदेशीर कृत्याची व्याख्या करत असताना सामाजिक शांततेचा आणि त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा भंग करणारी संस्था, संघटना किंवा व्यक्ती असं जेव्हा सरकार म्हणतंय तेव्हा याचाच अर्थ जी व्यक्ती किंवा जी संस्था, संघटना सरकारच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात आवाज उठवेल त्याला तुरुंगात डांबण्यासाठी, त्यांना दडपण्यासाठी भारतीय जनता पक्ष आणि महायुती सरकार या जनसुरक्षा कायद्याचा वापर करणार आहे, जे लोकशाहीला आणि संविधानाच्या मूलभूत अधिकारांना गदा आणणार आहे.